तुम्ही आज अ, कुटुंबियांसोबत या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
सगळ्यांनी बोलला.
तरी मतदानाला सुरुवात झालेली आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्वांनी मिळून सहकुटुंब मी मतदान केलेलं आहे. दोन्ही मुली माझ्या आहेत, पत्नी आहे, आम्ही चौघांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मला वाटतं राज्यामध्ये सर्वत्र उत्साह आहे. आमच्या शहरामध्ये सुद्धा, आमच्या तालुक्यातसुद्धा मतदारांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी आहे आणि निश्चित मला खात्री आहे की यावेळेला तेवीस तारखेला ज्यावेळेला निकाल येईल त्यावेळेला महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये येईल. खूप मोठ्या बहुमताने आमची महायुती या ठिकाणी विजयी होईल.
हो, गेल्या वेळेस आपण भाजप शिवसेनेच्या युतीला जनतेने कौल दिला होता. यंदा मात्र महायुती विधानसभेच्या मैदानात आहे. काय वाटतं भाऊ, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागांवर आपल्याला ते?
यावेळेला आमची महायुती आहे. मागच्या वेळेला युती होती, पण आपल्याला माहीत आहे युतीत निवडून आल्यानंतर उद्धवजी कसे निघून गेलेत, कसं त्यांनी आमच्याशी मी म्हणेल गद्दारीच केली एक प्रकारे. पण आता यावेळेला आमची महायुती आहे, आम्ही तिघं सोबत आहोत, घटक पक्ष आमच्या सोबत आहेत. यावेळेला मी पुन्हा आपल्याला सांगेल की मतदारांमध्ये उत्साह आहे, जनतेमध्ये उत्साह आहे आणि अनेक गरीब कल्याणाच्या योजना सरकारने आम्ही या ठिकाणी आणल्यामुळे आता लोकांना आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. म्हणून चौदामध्ये असेल, दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये असेल, त्यापेक्षाही जास्त मताधिक्य यावेळेला आम्हाला या ठिकाणी मिळेल. आमचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी निवडून येतील.
महाविकास आघाडीने दावा केलेला आहे की आम्हाला यावेळेला यश मिळेल.
आता त्यांचं कामच आहे, ते करणार, ते कुठे म्हणणार आम्ही हारतोय म्हणून, त्याने ते म्हणावं. पण मला वाटतं तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला सगळ्या गोष्टी समोर येतील. घोडा मैदान आता समोर आहे.
हो, यावेळेस जामनेर मतदारसंघांमध्ये जर बघितलं आपण तर महाविकास आघाडीने पूर्ण ताकद या ठिकाणी तुमच्या विरुद्ध लावलेली आहे. काय वाटतं भाऊ, काय
नाही, कसं आहे, निवडणूक म्हटलं की सगळे पक्ष ताकद लावत असतात, पण ज्यावेळेला आता काउंटिंग होईल, मतमोजणी होईल, त्यावेळेला कळेल कोणाची किती ताकद होती म्हणून.
काय वाटतं तुम्हाला, काय विश्वास वाटतो किती लीड असेल?
मोठ्या मताधिक्याने, म्हणजे आजपर्यंत मी सातवी टर्म माझी आहे, सहा टर्म मी निवडणुका लढतोय, पण मला असं वाटतं की सर्वाधिक मतं ज्यावेळेला मला या ठिकाणी असतील, सर्वाधिक मतं
हो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरं तर अनेक ठिकाणी पैसे आढळल्याचं पाहायला मिळते. मात्र महाविकास आघाडीकडून थेट भाजपवरती आरोप केला जातोय. काल विनोद तावडेच्या माध्यमातून देखील आरोप केला गेला होता. एकंदरीतच कुठेतरी महायुतीमध्ये भाजपला जे आहे महायुतीकडून का टार्गेट केलं जातंय?
महायुतीकडून टार्गेट केलं जात आहे.
महाविकास आघाडीने जे आहे जे काही पैसे आढळतात त्यामध्ये भाजपच्याच नेत्यांचा हात असल्याचं म्हटलं जातं.
नाही, भाजपला कसं आहे आता शेवटी महाविकास आघाडी, मग ते उद्धवजी असो, संजय राऊत असो, नाना पटोले असो का सुप्रियाताई असो, दररोज सकाळी त्यांना भाजपचं नाव घेतल्याशिवाय त्यांना ब्रेकफास्टही त्यांचा जात नाही आणि चहासुद्धा त्यांच्या म्हणजे खाली उतरत नाही, घशातून खाली उतरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे उठता बसता जागता झोपता त्यांना काही झालं तरी फक्त भाजपच दिसतं. त्यामुळे आता त्यांच्यामध्ये आता हा एक गुण आहे, दुर्गुण आहे असं म्हणू.
विनोद तावडेंच्याकडेही पैसे सापडले तर त्यांना काल घेरल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
मला वाटतं विनोदजींचा त्या गोष्टीशी काही संबंध नव्हता, त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. त्यानंतर ठाकूर वगैरे त्या दोघंही सोबत त्या ठिकाणी गेले, आपणही बघितलेलं आहे. आणि विनोदजींचा आणि त्या पैशाचा काही संबंध नव्हता, ते तिकडनं जात होते, कार्यकर्त्यांनी बोलवलं आणि मग त्या ठिकाणी ते बसलेले होते, असा खुलासा देवेंद्रजींनी केलेला आहे. त्यामुळे त्या गोष्टीशी विनोदजींचा काही संबंध नव्हता.
भाऊ, काय सांगणार, आज आपण मतदानाचा हक्क वाजवलेला आहे, काय बोलणार या?
मतदानाचा हक्क आज मी बजावला आणि मतदान केंद्रावर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मतदार या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीत मतदारांमध्ये उत्साह आहे. मतपेटीमध्ये आता काय केलेलं आहे काय नाही हे तर मतदान मोजणीच्या दिवशीच लक्षात येऊ शकेल, परंतु मतदानाचा उत्साह, मतदारांचा उत्साह पाहता मतदार हे परिवर्तनाच्या दिशेनं मतदान करतील अशी मला आशा आहे.
हो, अ, एकंदरीत महा महाराष्ट्राचं चित्र काय असणार आहे?
गाडी गेले.
व- को- कोणाची सत्ता बसणार, कोणाचा मुख्यमंत्री असणार, काय?
महाराष्ट्रामध्ये आज तरी आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीचं सत्ता बसेल. सर्वत्र प्रतिसाद चांगला दिसतो आहे.
मग दुसरा आपल्या विनोद तावडे यांच्या पैसे वाटपचा एक व्हिडिओ व्हायरल होत होता, त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहे. तर कुठेतरी अ, महायुतीमध्ये अ, संभ्रम निर्माण झालेला आहे व कुठेतरी अ, त्यांना असं वाटतंय की आमची ही जे महायुतीची जी जागा आहे हे कमी पडणार आहे, असं काय वाटतं ते?
महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर होतो आहे असं दिसत आहे. एकंदरीत महायुतीच्या सर्वांचीच पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पैशाचा मारा सुरू आहे. जे काही केलेलं आहे त्याची योग्य ते चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे.
दादा, साधारणतः राज्यामध्ये काय चित्र असेल? महाविकास आघाडी वर्सेस महायुती थेट लढत आहे. किती जागा तुमचा अं, महायुतीला मिळतील? काय तुमचा अंदाज आहे?
नाही, सुरुवातीपासून मी एकच वाक्य आहे, मी त्याच्यावरती ठाम आहे. महायुती सरकारने घेतलेले राज्याच्या जनतेच्या दृष्टिकोनातून महिला असतील, शेतकरी असतील, युवक असतील, किंवा उद्योजक असतील यांच्या दृष्टिकोनातून घेतलेला वि निर्णय आणि जो विकासाचा पर्व संपूर्ण महाराष्ट्रात या राज्य सरकारने, महायुतीच्या सरकारने जो करून दाखवलेला आहे, त्यामुळे महायुतीचंच सरकार येणार. दोनशे प्लस जागा महायुतीच्या विजयाच्या उंबरठ्यावर आज तरी आम्हाला दिसत आहेत.
आता निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यात थोडं वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. पैसे वाटपाच्या काही घटना समोर येत आहेत. विनोद तावडेंची एक घटना समोर आली. महाविकास आघाडीचा थेट आरोप आहे की भाजप थेट पैशांचा वापर आहे, बळाचा वापर आहे, आरोप केले जातात.
नाही, आता आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांच्याकडनं हीच अपेक्षा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करायचे आणि आपली पुढची बाजू सेफ करायची, हा त्याच्या मागचा खऱ्या अर्थाने हेतू आहे. आणि मुळामध्ये महायुतीकडे पैसा वाटप केला जातो आहे असं म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या गडगंज लोकांकडे किती पैसा आहे याची संपूर्ण कल्पना महाराष्ट्रातल्या जनतेकडे, पैसा वाटण्याचं प्रमाण त्यांच्याचकडनं असू शकतं असा माझा अंदाज आहे.
मामा, मतदान केलं आपण, काय म्हणाल आपण, काय सांगा?
नमस्कार, मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
हां,
लोकांनाही नम्रपणे विनंती करेल सर्व मतदार माता बंधू भगिनींना की आपण आपलाही मतदानाचा हक्क बजवावा आणि आपलं मत हे राष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्राच्या हितासाठी, आपल्या शहराच्या विकासासाठी मला वाटतं आपलं मतदान करावं. आपण आपला परिवार, आपला मित्रपरिवार, काही आपले शेजारी असतील अशा सर्व लोकांना आपण आव्हान करावं आणि मतदानाचा हक्क बजवावा असे नम्रपणे आव्हान करू इच्छितो.
आपण हॅट्रिक करणार का मामा?
शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की जनता आम्हाला तिसऱ्यांदा आशीर्वाद देईल. आम्ही जनतेसमोर विकासाच्या मुद्द्यावरती गेलेलो आहोत आणि मागच्या दहा वर्षात लोकांनी अनुभवलेलं आहे. बऱ्याच वेळेला कानाने ऐकलेलं खोटं असू शकतं, पण डोळ्यांनी पाहिलेलं खोटं असू शकत नाही. म्हणून दहा वर्षात राजूमामा काय आहे हे लोकांनी अनुभवलेलं आहे आणि मला वाटतं त्या विकासाच्या मुद्द्यावरती जनता आम्हाला आशीर्वाद देईल.
Hello guys, please like, comment and subscribe.